अगदी मोजक्या भाषेत आपला परिचय करून देणारे आणि समोरच्याला गप्पगार कसं करायचं त्याची पात्रता दाखवून द्यायची असेल तर एक नाव समोर येतं, ते नाव म्हणजे शरद पवार. तर तुम्ही म्हणाल नेमकं झालं तरी काय? तर झालं असं, 2 दिवसापूर्वी अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांची पत्रकार परिषद झाली. जाणीवपूर्वक पत्रकारांना माहीत होतं की पिढ्यानपिढ्या संघर्ष राहिलेला आहे आणि याचवेळी पत्रकारांनी जाणीवपूर्वक शरद पवारांवरती प्रश्न विचारला. तर कारण काय होतं, मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवार मनसेबरोबर जाण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. तर काही महिन्यापूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावरती सडकून टीका केली होती. जेव्हा राष्ट्रवादी पक्ष निर्माण झाला तेव्हापासून जातीचे राजकारण निर्माण झालं, असे टोकदार टिप्पणी, टोकदार भाष्य राज ठाकरे यांनी केली होती. ते शरद पवार आता मनसेबरोबर हातमिळवणी करणार, यावर आपलं भाष्य काय, असं कुठंतरी शरद पवार यांच्यावरती टीका व्हावी या उद्देशाने विखे पाटील यांना पत्रकारांनी छेडलं. विखे पाटील यांना हुरूप आल्यासारखे भाष्य केलं. ज्या माणसाला 1-5 महिन्यापूर्वी यांच्यावर टीका केली होती त्या माणसाबरोबर हात मिळवणी करण्याची वेळ आली आहे. मनसेच काय, जो भेटेल त्याच्याबरोबर हात मिळवणी करावी लागेल. कारण काय तर एकतर पक्ष राहिला नाही, जे आहे ते पळत सुटले आहे. त्यामुळे जे आहे त्यांना थांबवायचं, थोडं काही मिळवायचं असेल तर जो कोणी येईल त्याच्याशी हातमिळवणी करण्यावाचून मार्ग राहिला नाही, अशा प्रकारची टीका विखे पाटील यांनी केली होती. पत्रकार पत्रकारच असतो. लगेच पत्रकाराने शरद पवार यांना गाठले. विखे पाटलांनी तुमच्यावर अशा प्रकारची आपल्यावर खोचक टीका केली, यावर आपलं म्हणणं काय, आपलं भाष्य काय? यावर शरद पवार यांनी एका वाक्यात विखे पाटील यांची बोलती बंद करून टाकली. यावर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, मी विखे पाटलांचं स्वागत करतो. एवढं स्टेटमेंट दिलं तर तुम्ही म्हणाल यात नवल काय? विखे पाटील पूर्वी शिवसेनेमध्ये होते, त्यानंतर ते काँग्रेसमध्ये आले. त्यांचे वडीलही बऱ्याच कालावधीपासून काँग्रेसमध्ये राहिले. त्यानंतर काँग्रेसकडून मुलाला लोकसभेचे तिकीट मिळावे त्यासाठी प्रयत्न केला, परंतु काँग्रेसने लोकसभेसाठी त्यांच्या मुलाचे तिकीट नाकारले. त्यानंतर त्यांच्या मुलाचा प्रवेश भाजपात केला. त्याचबरोबर त्यांनी विधानसभेच्या तोंडावरती तेही भाजपात गेले. सर्व पक्ष फिरून आलेल्या माणसाने मला काय अक्कल शिकवायचं काम नाही अशी अपरोक्षरित्या विधान केले. हे सर्व बोलण्यापेक्षा त्यांनी फक्त एकाच शब्दात मी त्यांचं स्वागत करतो अशा पद्धतीने एका वाक्यामध्ये शरद पवार यांनी विषय संपवला.